नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बीडचं राजकारण तर पाहिलंच असेल, परंतु आपण पाहतो की भाजपने पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर केली, परंतु अद्यापर्यंत महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झालेली नाही. अनेक नावे समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. डॉक्टर ज्योतिताई मेटे, बजरंग सोनवणे आदी नाव समोर येत आहेत. आपण पाहिलं की डॉक्टर जे काय बजरंग सोनवणे आहेत, बजरंग सोनवणे यांनी अजित पवार गटाला धक्का देत त्यांनी काल शरदचंद्रजी पवार गटामध्ये पुणे येथे प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत मेहबूब शेख असतील, शरदचंद्रजी पवार, जयंत पाटील, तसेच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, त्यांच्यासोबत काल एवढे आधी जण होते. परंतु आपण पाहिलं की त्या ठिकाणी सर्वांना उत्सुकता लागली होती, मराठा समाजाला सुद्धा उत्सुकता लागली होती. त्या ठिकाणी डॉक्टर ज्योती मेटे यांचा नक्कीच प्रवेश होईल का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार होतं. परंतु त्या ठिकाणी काही कारणास्तव रात्री ज्योती मेटे यांचा प्रवेश झालेला नाही. परंतु त्या ठिकाणी बजरंग सोनवणे यांचा शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश झाला आणि एक त्या ठिकाणी मार्ग मोकळा झाला. आपण पाहतो की डॉक्टर ज्योतिताई मेटे आणि बजरंग सोनवणे या उमेदवारांची नावे समोर येताना पाहायला मिळतोय. परंतु आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे डॉक्टर ज्योतिताई मेटे यांचा प्रवेश शरदचंद्रजी पवार गटामध्ये होणार की नाही यावर अजून सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण आहे. कारण की काही कारणास्तव डॉक्टर ज्योती मेटे यांचा प्रवेश शरदचंद्रजी पवार गटामध्ये झाला नाही असं मीडियाच्या माध्यमातून सुद्धा समजलंय. परंतु आता सध्या पाहतो बीडचं राजकारण तर अगदी काही लोकसभा तोंडावर येऊन बिगुल वाजलेलं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु अनेक जर चर्चा पाहायला मिळतात, नेमकं उमेदवार कोणता राहील हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. डॉक्टर ज्योती मेटे की बजरंग सोनवणे यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण आहे. डॉक्टर ज्योती मेटे केव्हा प्रवेश करणार या याकडे सर्व राज्याचं नव्हे तर बीड जिल्ह्याचं नव्हे तर राज्याचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.